लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. सर्वच पक्ष तयारीला लागले असून प्रचार सभांचे नारळही फुटले आहेत. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आचारसंहिताही लावली जाईल. अनेकदा निवडणुकीच्या काळात आचारसंहिता हा शब्द आपण अनेकदा ऐकला असेल, पण आचारसंहिता म्हणजे काय, आदर्श आचारसंहितेचे नेमके नियम काय असतात हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सर्वात आधी आचारसंहिता म्हणजे काय हे आपण पाहूयात. आचारसंहिता, code of conduct म्हणजे कोणत्याही व्यक्ती, गट किंवा संस्थेसाठी निर्धारित सामाजिक व्यवहार नियम ह्याला आचारसंहिता असं म्हटलं जातं. आचारसंहिता ही निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर लागू होते. राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी निवडणूक जाहीर झाल्यानंतर काय करावं आणि काय करू नये याची एक नियमावली आखून दिली जाते. या नियमावलीलाच आदर्श आचारसंहिता असं म्हटलं जातं. आता या आदर्श आचारसंहितेचे नेमके नियम काय असतात ते आपण पाहूया. आचारसंहिता काळात मतदारांना पैसे वाटणं, महागड्या भेटवस्तू देणं, आमदारांना आमिष दाखवणं या सगळ्या गोष्टी करण्यास सक्त मनाई असते. त्यामुळे या कालावधीत विद्यमान सरकारला कोणत्याही विकास कामांची घोषणा करता येत नाही. तसंच कोणतेही सत्ताधारी मंत्री असतील त्यांना आपण रस्ते, पाणी, वीज देऊ अशी आश्वासनं मतदारांना देता येत नाही. त्याचबरोबर निवडणुकीवर परिणाम होणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याची आपल्या आवडीच्या ठिकाणी बदली करता येत नाही. मतदारांना धमक्या देणं, त्यांच्यावर दबाव आणणं हे देखील आदर्श आचारसंहितेचा भंग करणारं ठरतं. आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय रॅली किंवा बैठका घेण्यासाठी पोलिसांची संमती आवश्यक असते. शिवाय या काळात विरोधकांचा पुतळा जाळणं अशा प्रकारचा निषेध नोंदवणंही नियमात बसत नाही. तर ही होती माहिती आचारसंहितेविषयी आणि त्यांच्या नियमांविषयी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Loksattaच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.